हर घर तिरंगा या उपक्रमाअंतर्गत नाशिकरोड परिसरात विद्यार्थ्यांची रॅली. नाशिकरोड मुक्तिधाम येथील महानगरपालिका शाळा क्रमांक सत्तावन्नच्या वतीने हर घर तिरंगा या उपक्रमाअंतर्गत मुक्तिधाम ते विभागीय कार्यालयपर्यंत रॅलीचे आयोजन करण्यात आले. सर्वप्रथम तिरंगा शपथ घेऊन विभागीय अधिकारी चंदन घुगे, केंद्र क्रमांक नऊचे केंद्र समन्वयक राजीव दातीर, शाळेचे मुख्याध्यापक विठ्ठल नागरे यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांनी शाळेपासून रॅलीची सुरुवात केली. त्याप्रसंगी भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणा देऊन नागरिकांमध्ये राष्ट्रध्वजा विषयी आदरभावना या अनुषंगाने जनजागृती करण्यात आली. शाळेच्या वतीने विभागीय अधिकारी घुगे यांचे स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वसावे मॅडम यांनी केले तर आभार देविदास सोनवणे यांनी मानले. याप्रसंगी रत्ना भोर, सुनंदा मोहिते, मनीषा बुवा, रुपाली निकम, अनिता पवार, संगीता शेवाळे, वर्षा गरगते, राजेंद्र आहिरे, त्र्यंबक पवार हे उपस्थित होते. A M P news, Nashik.
A M P चॅनलला सबस्क्राईब करा.